तो समोरचा काय? जा पुढे continue. Guys, welcome back to my YouTube channel. तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करतो. तर गाईज, आज आम्ही कॉलेज जवळच आले, कॉलेजच्या थोडाफार जवळ असलेला. सो आपण आलो तांदूळवाडीला आणि किल्ल्यावर चाललो आहे. सो बघू आजचा ब्लॉग कसा होतोय. सो ट्रेकिंगला जाऊ आपण किल्ल्याच्या वरती आणि बघू तुम्हाला काय काय ते दाखवतो. आणि आपली अर्धी पब्लिक पुढे आहे, तर चला बघूया. सो चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र करा. तर चला पुढे जाऊ. गाईज, आपल्यासोबत 5 जण आहेत. 1 2 3 4 5. दिशा मेन माणूस.
हा येणार वाटतं आपल्या.
आणि किल्ल्याच्या खाली बेस विलेज आहे. सो या गावातूनच जायचं आहे तांदुळवाडी. आणि किल्ला इकडे वरती आहे. सो बघू आपल्याला किती टाइम लागतो. चला ये, येतो मी. मला फक्त चालायचं आहे. गाईज, ॲरो दिले आपल्याला, वरती जाऊ शकतो आपण. सो रस्ता वगैरे हरवायचा काही चान्सेस नाही. हे बघा, इथे बोर्ड दिलाय आणि हा डॅम लक्षात ठेवा. सो डॅमच्या आपल्या बाजूने जायचं. तीन तीन ब्लॉगर आहेत.
बागेवाला फोटो काढ नाही, ते मोठं बोर्ड आहे पुढे.
आशेरी सारखाच आहे रे हा पण. आशेरी. हे बघा, आपल्या इकडे जायचंय. डॅम डॅम तिकडून पण आहे एक.
बोल पावला पावलावर. हा, इथे काढ.
अरे यार, हिला आठवण.
चले चल चल.
अरे काय नाही उचल.
तिकडे करू नको यार.
चल काढलाच मागे.
अरे नाही काढलाय.
गाईज, एरो भरपूर आहे तिकडे. रस्ता चुकायचा काय हेच नाही.
ए, मला घे ना, मला पुढे जाऊ दे.
डायरेक्ट
मला घे, मला घे.
ही ब्लॉग बनायला देणार नाही.
ये बघ उरी.
पकड पकड पकड.
हे बघ लाल कुर्ली.
लाल आहे.
हा, ही बघ.
बारकी आहे रे, बारकी काय करायची?
ए कुर्वी बोलतोय.
ही ती पांढरी.
बारकी काय?
नको नको, रागे आपला विकी.
भाई तो एक्सपर्ट आहे, तो याचे ब्लॉग नाही बघितले कोणी.
गाईज, एक भेटलाय आपल्याला. हे घेऊन काय करणार आपण?
दाखव, पकडू दे मला.
सो सोडू आपण तिला.
अरे थांब, तुझ्या अंगावरच टाक. थांब, अरे गुड.
तू जा, तुझ्या लायकी नाही, जा.
थांब रे.
चल चल.
हाय.
गाईज, इकडे भरपूर आहेत, भारी आहेत इकडे वगैरे. नशीब गरम पण नाही होते. हे लोक कुठे गेले?
ते लालवलेलं घेऊन चल गं.
हो, खिशात ठेवलाय सर.
टोप आणलाय, टोपात टाकू आणून.
लाल भेटली ना, त्याला वाटत नाही ना, आपण ते फरसाण भरू.
हे जमा करूया का? बोला, मी पकडत जातो.
मच्छर पण तिथे आपण पण वरती बनवणार कशी?
मला घे ना व्हिडिओ मध्ये.
अरे चेचू त्यांना.
मग काय कच्ची खायची?
थांबू नको, थांबल्यावर चावणार.
अरे फक्त उकडव, अरे उकडवूया फक्त.
अरे यार, मच्छर चावते. हे बघ एवढीच आहे, थोडीशी.
मी मोडो ऑडोमॉस नाही.
मोड.
म्हणजे बिला भरपूर आहे, मला वाटतं इकडे गावातले येत असतील पकडायला.
विकी, मला ब्लॉग मध्ये घे ना.
घे बाबा, आलीस पाठी बघ एकदा.
मोड मस्त.
हा, दिशा पाटील नाही, पाटील नाही, हिचं नाव काय?
पाटील नाही, डीके डीके.
दिशा वाटते भाई.
पाटलाची बोर.
दीक्षा. अरे काय हिचं नाव, सरनेम
पाटलांच्या
दीक्षा डीके.
काय?
गल्लीवर आहे.
डीके.
दीक्षाची आठवण करून दिली मला दीक्षा.
Reel star. So तिच्या आताच मिलियनला गेलेत फॉलोअर्स.
दिशा नावच घ्यायला नको. दिशा बोलला तरी याला दिशा आठवते. तर काय माझं नाव दिशा नको पाहिजे.
अरे तो दीक्षा बोलला आज.
बाबू, हे बघ, इकडे पण आहे.
अरे उचल ना तू.
खेकडे भरपूर आहेत.
खिशात भर.
आम्ही नाही भरू शकत, तू भर.
इकडे जायचं आपल्याला.
हे रस्ता चुकू नका रे. हे बघा काहीच रस्ता चुकण्यासारखं काहीच नाही.
इथे होल होल खूप आहे.
मग घाल हात.
घाल आत.
बोर्ड्सला फॉलो करा.
हे यार, ऑडोमॉस आणायला पाहिजे.
गाईज, मी थोडा ग्लुवल घातलाय पावसातून भिजू नये म्हणून. हे लोक पुढे गेले. हे बघा, रेनकोट फुल सेफ्टी. आलो आपण. सो आलात तर या, हिरो वगैरे आहे तिकडे, रस्ता वगैरे भटकणार नाही तुम्ही. हे लोक गेले पुढे. पाऊस गेला मायच्या गावात, मरणाचं गरम होलं तर.
चार चार.
काहीच थांबला तर रेस्क्यू टीम.
ते डोंगरावर आल्यावर का वाटतं इथे काय झालं?
हाय, दिसतंय का मी?
मग
हा.
काय केलं विचार, दिसतंय का मी?
नाही, काळू काय?
काय काळो काय काय?
आज बेकार गरम.
झालं बाबा.
सर, अरे कुठं आहे किल्ला? पण दिसत नाही. आलो वाटतं आपण जवळच.
हॅलो.
अरे थांब ना.
कोणाला बोलला?
झालं असं.
हाय गाईज, माझं नाव दिशा डिके. इंस्टाग्रामला फॉलो पेज करा.
फॉलो बेस करा.
हिला ब्लॉक करा, हिला रिक्षा अकाउंट करायचा.
थांब थांब थांब.
युजर नेम तर सांग.
गाईज, आम्ही तांदूळवाडीला आलोय, म्हणजे अजून अजून वरती पोहोचलो नाहीये. सो लवकरच पोहोचू. अजून आमचं चढण काम चालू आहे, चालू आहे.
सडान.
चढण कामच बोलतात ना,
चढण चालू आहे.
चढण चालू आहे. आणि फर्स्ट टाइम माझी ट्रेकिंग आहे, सो मला तुम्ही लोक समजून घ्या, बाकी काय नको, बस एवढंच बोलेन. बाकी विकीचा व्लॉग आहे आणि विकीच्या व्लॉगमध्ये the Disha decay. आणि पाऊस काही सुरू झालाय आणि पावसात ब्लॉग चालू आहे.
आणि लक्षात नादात येशील खाली.
शपथ माझी, माझी शपथ, दीक्षाची शपथ.
लवकर ये. गाईज, तो बघा समोर आहे
तू बघितलं समोर तिथं?
तांदुळवाडी. गाईज, बेकार वाट लागली आमची.
तिकडेच जायचं आपल्याला.
अजून भरपूर चढायचं आहे. एवढी पब्लिक आहे आपल्यासोबत आज.
मी मेन.
आणि आम्हाला ससा भेटला, सो जाताना आम्ही घेऊन जाऊ. हा बघा
शूज पाहिजे ना?
ब्रँडेड आहे कुठल्या तुझी.
ससा भेटलाय आणि सशाच्या पाठी हा एक मोठा ससा. काय त्या मोबाईलमध्ये दिसत नाही एवढा.
एक काम कर ना, पान बान ना.
तर जाऊ आपण तांदूळवाडीवर.
ओलं ओलं लागायला सुरुवात झाली आहे.
दिशा, तुझ्यासोबत काय स्कॅम झाला सांग एकदा.
नाही नाही, ब्लॉग मध्ये हे करू नये.
<laughs> एक शिफ्टची विक्री
एक शूजचे सोल गेलेत माझे. आईची पटकन.
तिला आता माहिती पडलंय.
जवळ आलं की समजेल ना तुला.
हा, मी इथे थांबतोय जरा.
जवळ गेल्यावर
काही तांदूळवाडीला आले, माझ्या पाठीमागे येऊ शकता तांदुळवाडी. आणि आपल्याला एकदम टॉपला जायचंय, शंकराच्या पिंडीसारखं आहे. आणि आता आम्ही आलोय, थोड्यापैकी आलोय वरती, 20% आलोय. अजून आपल्याला पूर्ण वर चढायचं आणि आज जाऊ आपण, बघू कसं आहे तांदूळवाडी. धुकं वगैरे आहे, पाऊस आता झालाय कमी. वरती जाऊन तुम्हाला दाखवतो. ए जा, ए जा. ए जा रे लवकर.
ए, आबा, भडवा बघ.
जा पुढे कंटिन्यू.
अरे पण आपण
गाईज, लोक बकचोदी करून झाले, आपण पुढच्या प्रवासाला चाललोय आता. चला ये लवकर.
पाच पाच करतोय.
गाईज आता आपण हजेरी माळात आहे. सो याला हजेरी माळ असं म्हणतात. आणि इकडे किल्ल्याचा मॅप दिलाय, हे बघा. बाले किल्ला, पाण्याच्या टाके, तलाव, सफल आहे बा रायगड परिवार. सो इकडे मॅप दिलाय. बघू आता ह्याच्यातलं आपल्याला काय काय भेटतं. आणि आपल्याला मला वाटतं ॲरो कुठे आहेत? हा ॲरो सुद्धा इकडून आहे, आपल्या इथून जायचं आहे. तर चला काही या ठिकाणी खेकडे बघ किती आहेत. आता एक पण नाही दिसत आहे. हा बघा इथे एक आहे, तिकडे एक आहे, तिकडे समोर एक आहे, इकडे आतमध्ये आहेत दगडी,
अनुज, अनुज चकवा लागला,
इथं आतमध्ये आहेत. हा बघा एक. काही बऱ्याच वेळानंतर आम्ही किल्ल्याच्या महादरवाजाजवळ येऊन पोचले. आवाज थोडा चेंज झालाय. सो तुम्हाला महादरवाजा दाखवतो. हा बघा पाठीमागे. चला हा माहिती
गाढव बनवला.
हा बघा किल्ल्याचा महादरवाजा, महादरवाजा लिहिलाय. सो हे दगड बघा किती मोठे आहेत, दगडावर दगड ठेवलेत. हा एक बुरुज, हा एक बुरुज किल्ल्याच्या संरक्षणासाठी. सो आता आपण आतमध्ये जाऊया. धुकं आले. हे बघा आपण गाईस किल्ल्याच्या बुरुजावर आहेत. इथून एंट्री होते आणि हा मुख्य प्रवेशद्वार. हे बघा, हे असं नसावं, ह्याच्यावर एक कमानी असावी एंट्रीसाठी.
सरांचा कोठा.
गाईस आम्ही आता चढतोय महादरवाजाच्या वरतून आम्ही आलोय राईट साईडला. आता मस्तपैकी धुकं वगैरे पडलंय. दिशा पाटील नाही काय रे,
दिशा पाटील नाही, दिशा टिके.
दिशा डिक्की. वा
गाईज हवा खूप आहे,
हवा खूप आहे.
मला दिसू दे.
ए खाली, ए तिकडे नाही, इकडे तेव्हा त्या बाहेर दिसतात.
हे बॅग दाखव.
येऊ दे मला.
अरे ही बघ, ही बोलतो ही येते कशी काय, ही फिरते ती.
ए हे असू नका आता मध्ये.
रस्ता बघ.
गाईज दोन पाण्याचे टाके भेटलेत आपल्याला.
बॅक नंतर दाखव.
हे बघा फॉग, बघा फॉग, काहीच नाही दिसत, असं वाटतं की
फ्रॉक.
फ्रॉग.
फॉग.
फ्रॉक.
हा काही त्याच्या मागची तुम्हाला ए बाबा नीट चाले.
चालत आमच्या.
तिकडे काही भीक मागण्याने दिल काढलेत.
याच्यावर पाय देऊ नको, याच्यावर पाय नको देऊ.
हे बघा पाण्यामाग
जिथे हिरवं हिरवं दिसतं तिथे पाय नका देऊ.
मी तर तिकडे.
हे म्हणतात ते बडबडीत असतं, सटकशी जाशी कायमचा.
बळबळीत असतं, बळबळीत.
गाई पाण्यामागची इंजिनिअरिंग दाखवतो तुम्हाला, इंजिनिअरिंग.
ए इंजिनिअरिंग वाशी जाशील खाली.
तो उडून जाईल हवेने.
गेला. पण तू अनुज विकी मस्त
हे बघा
तू की ठिकाणी.
येऊ.
काय बऱ्यापैकी आंघोळ होईल.
त्याच्या भावाला सांग
हे ना, हे
आंघोळ होईल. हे बघा
हे ना इकडे असे नावं लिहिणार आहेत ना, त्यांना उलटा करून ना मारला पाहिजे.
पहिलं पाहिजे धरून.
बघायला.
तुम्हाला फ्रंटनी दाखव जरा. गाईज किल्ल्याच्या टॉपला आलोय आम्ही आता आणि दोन टाक्या जवळच आम्ही.
आता बघ.
आणि इथे पाणी वगैरे स्वच्छ आहे, तर दाखवतो तुम्हाला टाका वगैरे. सो हे बघा आणि पाण्यामागची इंजिनिअरिंग बघा,
ए विकी बाजूला, विकी बाजूला राहा.
पाणी वगैरे निवड आहे, वापर वगैरे करू शकता तुम्ही. या साईडला पूर्णतः कोरलेलं आहे.
दाखवते. ब्लॉगची वाट लावत बोलत असेल.
बस. नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर तांदूळवाडीच्या किल्ल्यामध्ये आलो होतो. किल्ल्यावरती आलो पाण्याच्या टाक्याजवळ. सो इकडे आल्यावर हे बघू शकतो तुम्ही, हे नको त्या गोष्टी करून ठेवल्या आहेत. किल्ल्यावर जर तुम्ही याल तर ह्या गोष्टी नको त्या करू नका. किल्ल्यावर येऊन तुम्ही कोटा मोठा पराक्रम नाही गाजवत. सो या गोष्टी करणं टाळा आणि हे नको ते करणं बंद करा. चुकतेच रे, लोकं फरक होणार नाही आता. काय कोणाची काय आहे? असं वाटतंय बघ ना, ते कोणतरी बघतंय. हा सर्व ओके. हा बाकी सर्व ओके. गाईज पाण्याच्या टाकायच्या नंतर आपण सो वरती जातो किल्ल्याच्या अजून. तिकडे बघू आपल्याला काय भेटतं बघायला. मला वाटतं अजून पाण्याच्या टाकी असतील मोठ्यावाल्या, त्या सुद्धा बघू. आणि गाईज एकदा जरा बघा,
तांदुळवाडी दुर्ग
तांदूळवाडी फोर्ट, तांदूळवाडी किल्ला.
किल्ल्याची शोभा आहे.
कुठून जायचं आहे? अरे इथून आहे.
तर आज आपण आलेलो आहे तांदूळवाडीच्या किल्ल्यावरती ट्रेक करत.
गाईज किल्ल्याच्या वरती पूर्ण फॉग आहे आणि त्या फॉगच्या खाली पूर्णपणे हिरवीगार चादर. ही बघा पायाखाली <laughs> सगळीकडे फॉग आहे. भारी आहे. आता इकडे शोधावं लागेल मेन मेन पॉइंट्स कुठे. तिकडे काहीच नाही समोर दिसत आहे. तर चला बघू काय भेटतं आपल्याला.
आईच्या गावात काहीच नाही. सुद्धा फाटते अक्षरशः. आवाज आवाज नाही येणार, हवा मजबूत आहे.
थंड आहे.
बस किल्ल्यावरचा तलाव, हा तलावाच्या जस्ट बाजूने आपण पुढच्या साईडला जातोय. न्यू मेंबर ऍड झालाय, न्यू मेंबर श्वान उर्फ कुत्रा.
आपल्याला वाट.
आपण किल्ल्यांच्या पुरातन वास्तूमध्ये आलोय. हे बघा जात आहे. घंटी कधीच आहे, आताची असेल मला वाटतं.
तिकडे खाली तलाव आहे ना?
हो.
हो, तलाव. तिकडे खाली गेले वाटतं.
नाही येते. याच किल्ल्याची इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ह्या 7 टाक्या एकाच ठिकाणी असलेल्या. यांचं एकही पाणी पिण्यालायक नाही. तर खाली जाऊन बघू.
हे वरती मंदिर आहे. हे 7 फूट हे आहे ते बघ तिकडे लिहिलं पण आहे.
ते मागच्या टायमाला साफ केलं होतं या,
हा,
खराब कसं झालं पाणी?
अरे ते साखरेला पाणी आहे ना.
पिण्यायोग्य पाणी नाही आहे हे. मला वाटतं हे मांडव घालायला असेल हा. हे लाकडाच्या ओंडकी.
चांगलं बोलले. हे मला घे ब्लॉग मध्ये.
काही अक्षरशः फाटते. हे बघा किती खोल आहे बघा हे.
ते पण तिकडे लिहिले.
7 टाके आहेत बरोबर, 7. सो याल तर नीट चाला.
जिथे जाशील तिथेच मी येणार.
आणि काही जर पाणी ओव्हरफ्लो झालं तर इथून डायरेक्ट बाहेर. सो पाणी जाण्यासाठी चेंबर आहे या.
हो, हे सर्व कातलामध्ये कोरलं आहे.
मी गेली मग.
ती लोक मला वाटतं इथं साफ करून गेलेले.
हेच दुसरे पाण्याचे टाके किल्ल्यावरचे.
हा, चांगलं आहे भाई.
सो हे पाणी पूर्णतः पिण्यालायक आहे. सो तुम्ही पिऊ शकता. बाले किल्ल्याच्या मार्गाने या बाले किल्ल्याच्या. सो मला वाटतं ते खराब आहे.
तो बॅनर नाही घेतला. हे इथं बनवलेली.
गाईज, हा किल्ल्याचा दुसरा बाले किल्ला आहे. सो हे बघा, हे दोन बुरुज आहेत किल्ल्याचे. तो पडक्या अवस्थेत आहे. आपण किल्ल्याच्या आत जाऊ. किल्ल्याच्या आत आहोतच आपण, पण बाले किल्ल्याच्या आत जाऊ. आणि हे बघा, हे एंट्री आहे इथून. आणि या पायऱ्या आहेत आतमध्ये एंटर होण्यासाठी. हे मंदिर आलं बघ. सो गाईज, आम्ही हीच गोष्ट बघत होतो बाले किल्ल्यासाठी. आणि इकडे एक टाका आहे, महाराजांचं मंदिर आहे बांधलेलं आहे इकडे. हे बघा, पाण्याचा टाका. हे दगडीवर दगडी रचून केलेलं आहे. चप्पल वगैरे काढू खालीच. बाले किल्ला आणि महाराजांची मूर्ती इकडे बसवली. हे बघा. सो इथून एंट्री आहे. आणि इकडे आहे महाराजांचं मंदिर. हे बघा, हे आहे महाराजांचं मंदिर. गणपतीची मूर्ती आणि महाराज आहेत. सो हे बघा, इकडे सुद्धा एक शिल्प आहे आणि कोणाचं आहे ते एक समजत नाही. इकडे पुरातन गोष्टी आहे. हे बघा. सो पुजलंय इकडे सुद्धा आहे. नंतर पाठच्या साईडला मला वाटतं इकडे हे करतात. हे बघा, किल्ल्याच्या मंदिरावर आपण आणि महाराजांच्या मंदिराच्या पाठी आपल्याला या गोष्टी मिळाल्या. मला वाटतं दुर्गसेवक त्यांनी या गोष्टी आणल्या असाव्या. सो आपण पूजू महाराजांना, बघू. अगरबत्ती वगैरे आहे, रांगोळी आहे.
लायटर आहे माझ्या.
इकडे टिक्का तांदूळ वगैरे सर्व आहे.
मोडू काय?
सो आपण हे साफ करू आधी.
इकडे 2 मिनिटं. मला येलो कलर दे.
तो काय बाजूला तुझा तोच आहे ना तो बघ.
येलो, ऑरेंज, येलो या.
म्हणजे किल्ल्यावरती आलो.
दे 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 दे.
किल्ल्यावरती महाराजांचं मंदिर आहे. सो मंदिराची अवस्था थोडी चांगली होती, सुव्यवस्थित होती, फक्त रानपाला वाढलेला.
हे नको बोलू.
सो तो आम्ही साफ केला आहे आणि आता थोडीफार रांगोळी करून महाराजांची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला लागलं आहे. सो ही आमची पूर्ण टीम.
आमच्याला ना नंतर परत करीन बनवल्यावर.
सो दे एक व्हिडिओ बनव.
दिसलं पाहिजे.
महाराजांची जो काही जो आम्हाला करता येईल प्रयत्न तो आम्ही केला आहे. सो थोडीफार सजावट केले, रान वगैरे काढलं आहे आणि रांगोळी वगैरे काढले महाराजांची, थोडीशी महाराजांची सेवा केली. टिक्का वगैरे लाव.
बसकट कर.
दिवा पण छान
रांगोळी समोर काढायला पाहिजे. स्विच जायचं.
व्हिडिओ चालताना बोलायचं नसतं.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराधिराज योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय. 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 जय शिवाजी.
जय भवानी,
जय शिवाजी.
हर हर जय भवानी,
महादेव. जय शिवाजी.
हिंदू धर्म.
पॅन्ट आवडली मला.
गाईज, आता आम्ही किल्ल्यावर एक जागा फिक्स केली आणि सो आम्ही मॅगी बनवणार आहोत. सो मॅगीसाठी आम्ही चूल तयार करतोय. तर बघू आपण मॅगी बनवू आणि बघू कशी बनते मॅगी. तर
आता सेबीचं स्टँड इथं.
दगडी लावू आपण. ही बघ रे, मॅगीसाठी टोप घेतलाय. सो आता याच्या साईजची आपण चूल बनवू.
ए, मॅगीसाठी टोप घेतला, हे घेतलाय, ते आवाज येतोय. त्याचा आवाज गेला ना, थांब, ती मॅगी काढतो बाहेर तू ये.
नको लावू.
ठेव बघू.
हा हा.
अरे, नंतर
पडली नाही पाहिजे. 500 रुपये एक लाकूड.
मस्त.
जय जय शिवाजी, जय शिवाजी महादेव.
मॅगी आम्ही टाकतोय आता यात.
बारीक करून टाक.
हे जास्त बारीक नको करू.
खायला जमणार नाही, चमचा नाही आपल्याकडे.
हा, मग चमचा नाही, मग चांगला आहे ना.
अगं खाऊ.
अरे, मग अशी लांब लांब पाहिजे ना असं खायला. मग आज जास्त बारीक करतोय.
मला बोलताना
पहिला पाणी टाकून गरम करून टाकणार.
ते नंतर करायचं.
पेपर उडून जाईल.
कोण साऊंड गेला?
मला बोलायचं, मी प्रश्नवाचक आणलाय.
Culture sensitivity.
Guys, आग पेटली आहे, बघू शकता तुम्ही.
आम्ही अक्षरशः रडलोय.
हा, हात काढ. हा बघा, हा बघा, नाही बघा, बघू शकता आम्ही छत्रीचा इस्तेमाल केलाय.
पहिले इस्तेमाल करो फिर
पाणी एक साईडला होते रे पत्तू.
नशीब ती मोठीवाली नाही आणला ती राहिली.
वगैरे बस.
गाईज, मॅगी झाली आमची आता. खूप टाइम लागला पेटवायला, कारण वातावरण तसं आहे. थोड्यापैकी झाले.
आहे ना पाणी.
ए, बटर वगैरे काय आहे काय टाकते.
अरे चीज चीज आणलेला ना.
हा चीज
तेव्हा माझ्या बॅगेत आहे, मेल्ट नाही होणार ते.
अरे ते बनवताना टाकायला हवं होतं.
नाच होणार.
हा, मग तेच बोललो ना.
अरे वरूनच टाका.
राहू दे नका,
टाक. अरे बाबा, वरतून टाक.
ए मला
तसं नाही, जाऊन जाऊन
घाण होईल,
दे
थांब.
नको घाण होईल परत.
अनुज, मला दे, मी असंच खातो ते.
काय इथे होती ना, तुम्ही पाय दिलेला असं वाटतं त्याच्यावर. इथे होती, मला नाही माहिती.
ज्याला हवंय त्याला.
ही बाई बा इथे.
हे घे रे मॅगी.
मागे जरा बाजूला.
कितना प्लेट अंकल? मला हात धुवायचा.
अरे फुकट आहे, फुकट आहे.
20 रुपये.
150 150 रुपये आपले.
सुरी दे का भाग्या?
हे गरम आहे.
गाईज, मस्तपैकी मॅगी झाली आपली. आता बघू कितपर शिजले. या खायला.
आमच्या कर्माचं यश.
<laughs>
थोडं कच्चं राहिले पण ठीक आहे.
फॉरेनरचे व्हिडिओ घ्यायला पाहिजे होती.
तू उडी कशाला मारायला हवी आहे?
पाण्यात पडायला.
आता पास. ए आता पास अजून.
म्हणजे आजच्या पुरती एवढंच दाखवण्याचा प्रयत्न केला मी. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे सांगा व आम्हाला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र नक्की करा. असेच नवनवीन ब्लॉग घेऊन येत राहील. सो भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.